हॅलो एव्हरीवन, आजच्या लेक्चरमध्ये आपण काही वाक्य बघणार आहोत. या लाईव्हमध्ये आपल्याला रोजच्या वापरातले जे वाक्य आहेत ते ट्रान्सलेट करण्याचा प्रयत्न करणार आहोत, जेणेकरून जेव्हा आपण ते बोलू किंवा आपल्याला ते एखाद्याशी किंवा एखाद्याला सांगण्याची जेव्हा वेळ येईल तेव्हा आपल्याला सवय लागते पटपट मराठीतले वाक्य इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करण्याची. ओके, तर इथे काही वाक्य आहेत, सगळे सिम्पल आहेत. फर्स्ट आहे, हे एक पुस्तक आहे. जर हा, ही, हे असं जर असेल तर आपल्याला तिकडे धिस घ्यायचं असतं, तुम्ही इट पण घेऊ शकता. हे एक पुस्तक आहे, हा, ही किंवा हे याच्यासाठी आपल्याला घ्यायचं असेल दिस. तर आपलं वाक्य सुरू होईल धिसपासून. This is a book. एकच पुस्तक आहे, पुस्तक एकच आहे, त्यामुळे आपल्याला इथे घ्यायचं आहे इज. अनेक वचन असेल तर these R असं आपल्याला घ्यावं लागेल, पण इथे एकच पुस्तक असल्यामुळे this is असं आपल्याला सुरू करायचं आहे. This is पुढे एक पुस्तक, एक याच्यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे, आपण घेणार ए. बरेच जे विद्यार्थी आहेत ते वन लिहितात, सो वन न लिहिता तुम्ही ए जरी लिहिलं तरी well and good. This is a book.
इथं आपलं हे वाक्य ट्रान्सलेट झालं आहे. हे एक पुस्तक आहे. This is a book. आपण धिस हा शब्द का घेतला? तर हा, ही, हे, हे जर इथे आपल्याला दर्शक सर्वनाम याला आपण मराठीत म्हणतो, याला आपण म्हटलं दर्शक सर्वनाम आणि इंग्लिशमध्ये दिस याला म्हणतात डेमॉन्स्ट्रेटिव्ह प्रोनाऊन. काहीतरी दाखवण्यासाठी ते आपल्याला वापरायचं असतं. सो अशा पद्धतीने पहिलं वाक्य आपलं ट्रान्सलेट झालं आहे. दुसरं वाक्य बघूया. माझ्याकडे एक फाईल आहे. वाक्य सुरू झाले माझ्याकडे या शब्दाने. माझ्याकडे, आता ज्यांनी जुने व्हिडिओ पाहिले असतील त्यांना लक्षात येईल, हे वाक्य आपलं सुरू करायचं आहे आय हॅवने. जर वाक्य सुरू झालं मी पासून, की वाक्याच्या सुरुवातीला मी हा कर्ता दिसतोय मी, तर आपल्याला घ्यायचं असतं I am. पण इथे माझ्याकडे हा शब्द असल्यामुळे आपण घेणार I have. काय आहे माझ्याकडे? एक फाईल. एकसाठी आपण परत एच घेणार आहोत. I have a file म्हणताना अ किंवा ए पण म्हणू शकता तुम्ही. आणि हे वाक्य आपलं ट्रान्सलेट झालं आहे. माझ्याकडे एक फाईल आहे म्हणजे I have a file. Okay, पुढचं वाक्य बघूया. आम्ही खेळाडू आहोत. आम्ही, आम्हीला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हे आपल्याला माहीत पाहिजे. त्याच्यासाठी आपण यूज करतो वी. आम्ही म्हणजे वी. तर वी हा एक असा शब्द आहे की तो दाखवतो की हे सर्वनाम जे आहे ते अनेक वचनी आहे. आम्ही म्हणजे कमीत कमी दोन तरी व्यक्ती तिथे हवेत. आम्ही खेळाडू आहोत. वी नंतर आपल्याला हेल्पिंग वर्ब घ्यायचं आहे वी आर. त्याला लिंकिंग वर्ब पण म्हणतात. आम्ही खेळाडू आहोत, वी आर. खेळाडू याच्यासाठी आपल्याला वर्ड घ्यायचा प्लेअर. खेळाडू म्हणजे काय? प्लेअर. पण जेणेकरून हे अनेक वचनी वाक्य आहे, वी आर नंतर प्लेअरला आपण काय लावणार आहोत? एस. We are players. आम्ही खेळाडू आहोत, we are players. पुढचं वाक्य बघूया. तो माझा वर्गमित्र आहे. तो माझा वर्गमित्र आहे. तर आपण इथे पाहिलं हा, ही, हे याच्यासाठी धिस घ्यायचं आहे. तो म्हणजे तो दूर आहे. जर एखादा व्यक्ती, एखादी वस्तू असेल आणि ती आपल्यापासून दूर आहे तर आपण तिथे घेणार दॅट. इथे आपण घेणार आहोत that. That is माय, माझासाठी माय. वर्गमित्र म्हणजे काय? तर आपण त्याला म्हणूया क्लासमेट. ओके, सो परत एकदा वाचूया. तो माझा वर्गमित्र आहे. That is my classmate. That is my classmate. वर्गमित्र, क्लासमेट. त्याची स्पेलिंग आहे CLASSMATE. याची स्पेलिंग आहे MATE. बऱ्याचदा विद्यार्थी ते MENT, मेंट असं लिहितात. MENT नाही, MATE. मेट म्हणजे मित्र. फक्त मेट हा शब्दसुद्धा तुम्ही घेऊ शकता. He is my friend, he is a mate. Mate म्हणजे मित्र.
ओके, पुढचं वाक्य आहे, ती माझी बॅग आहे. ती, आता परत तो शब्द आला, तो, ती, ते म्हणजे काय? दूर आहे हे आपल्याला इथे समजतं. जेव्हा आपण तो, ती, ते वापरतो तेव्हा आपल्याला समजतं की ती वस्तू किंवा ती व्यक्ती ती दूर आहे. दूर असताना आपल्याला काय वापरायचं आहे? दॅट हा शब्द वापरायचा आहे. किती वस्तू आहेत हे बघणं गरजेचं आहे. आता दॅट हा जो शब्द आहे तो एकवचनीसाठीच यूज होतो. That is my bag. That is my bag. ती माझी बॅग आहे. That is my bag. तो एक अभियंता आहे. तो एक आता ह्या तोसाठी तुम्ही ही सुद्धा घेऊ शकता, जसं की तो म्हणजे ही एक अभियंता आहे. He is, एकच आहे म्हणून इज घेणार आपण. एकसाठी आता इथे काय घेणार, कारण अभियंता म्हणजे इंजिनियर. आपल्याला हा आधी शब्द लिहून घेऊया म्हणजे मला एक्सप्लेन करायला सोपं जाईल. अभियंता म्हणजे इंजिनियर म्हणजे काय, याचा जो सुरुवातीचा जो उच्चाराचा भाग आहे तो आपल्याला बघायचा, तो स्वरांसारखा आहे म्हणून आपल्याला इथे ए न घेता आपल्याला घ्यायचं an. He is an engineer. जेव्हा पुढे स्वर असेल त्याचा उच्चार बघायचा आहे, A E I O U हे डोळे झाकून आपल्याला तिथे ॲन लिहायचं नाही आहे, त्याचा उच्चार बघायचा, याचा उच्चार स्वरांसारखा आहे. याच्यावर आज सेपरेट एक व्हिडिओ येणारच आहे, लॉंग व्हिडिओ, त्याच्यामध्ये तुम्हाला हे आर्टिकल्सची जी कन्सेप्ट आहे ती अजून छान क्लिअर होईल. तो एक अभियंता आहे. He is an engineer. पुढे, तो माझा मोठा भाऊ आहे. तो माझा मोठा भाऊ आहे. तो म्हणजे तुम्ही दॅट किंवा ही घेऊ शकता. आता हा एक व्यक्ती आहे, मुलगा आहे, तर आपण हीने सुरुवात करूया. तो माझा, आता ही नंतर आपण काय घेणार, इज घेतो आपण, कारण एक वचनी आहे तो करता. He is, he is माझा म्हणजे काय, माय. आता मोठा भाऊ याच्यासाठी आपण काय शब्द घेणार, मोठा म्हणजे तिथे बिग यूज न करता आपण एल्डर हा शब्द यूज करूया, तो जास्त योग्य आहे. He is my elder, भाऊसाठी ब्रदर हा शब्द घेणार आपण. He is my elder brother. Big आणि स्मॉल यूज करणं थोडंसं टाळलं तर बेटर आहे. ओके, पुढे आहे, हे आमचे दुकान आहे. हे आमचे दुकान आहे. हा ही हे साठी आपण काय घेतो, आपण यूज करणार दिस. एकच आहे त्यामुळे आपण इजच यूज करणार. दिस सुद्धा एकवचनीच दाखवतं. दिस इज आमचे, याच्यासाठी काय यूज वर्ड करणार आपण, आर. आवर नाही म्हणायचं आहे. This is our shop.
उच्चारही आपले थोडेसे इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करूया. हे आमचे दुकान आहे. This is our shop. Okay. पुढे, हा माझा फोन आहे. इथे हा, याच्यासाठी आपण परत एकदा घेणार दिस, कारण एक वचनीच आहे. This is माझा phone. This is my phone. सोपं आहे हे. हा माझा फोन आहे. This is my phone. आणि शेवटचं वाक्य, ती माझी शाळा आहे. ती माझी शाळा आहे. ती म्हणजे दूर असेल तर आपण काय घेणार? दॅट. एकच शाळा आहे म्हणून आपण दॅट घेणार. That is माझी शाळा. माझीसाठी माय हाच शब्द येणार. माझा, माझी, जे काय असेल त्याच्यासाठी हा एकच वर्ड आहे इंग्रजीमध्ये, मराठीत बदल होतो. That is my school. That is my school. Okay. So या पद्धतीने तुम्ही रोजच्या रोज कमीत कमी 10 वाक्य जरी मराठीचे इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट केले तर बऱ्यापैकी तुम्हाला छान पद्धतीने तुमचं जे स्पोकन इंग्लिश आहे ते इम्प्रूव्ह करता येईल. आता लिहायचं का बरं? कारण तुम्हाला जेव्हा बोलायचं असतं तेव्हा तुमच्या माइंडमध्ये काहीतरी वाक्य असतात जे मराठीतच असतात. ते मराठीतले वाक्य चटकन जेव्हा तुम्ही इंग्लिशमध्ये ट्रान्सलेट करू शकाल इन your mind, तेव्हाच तुम्हाला भरभर इंग्रजी बोलता येतं. ओके, सो याची प्रॅक्टिस करा आणि काही डाऊट असल्यास, काही क्वेश्चन असल्यास नक्कीच कमेंट करा.